प्रत्येक व्यक्तीच्या हाती फक्त ऐंशी वर्ष आयुष्य बाकी आहे आणि त्यामध्ये वीस ते पंचवीस वर्ष हे आपल्या आयुष्याचं टर्निंग पॉईंट असतं. आणि अनेक व्यक्ती साठ ते सत्तर वयोगटातील जे असतील ते त्या मुलांकडून अशी अपेक्षा ठेवतात जसे ते कमाई करत असतात. पण हे खरंच शक्य आहे का? ते शक्य करण्याकरिता फक्त आपल्या हाती एकच उद्योग असतो आणि ते म्हणजे आपला स्वतःचा bussiness. आणि त्या बिझनेसमधून आपण ते स्वप्न पूर्ण करू शकलो पाहिजे, कारण bussiness ही अशी एक गोष्ट आहे जी आपली फॅमिलीला आपण स्थिर करून दिलेली गोष्ट असते. तो त्याच्या हातात येईल आणि जिथपर्यंत आपण कमाई करून ठेवली आहे तिथून तो समोर प्रगती करेल, पुढे अधिकाधिक तो वाढत जाईल. पण अनेक जॉब करणारे व्यक्ती मात्र त्याच गोष्टीमध्ये अडकून राहील. म्हणून मर्यादित न राहता अमर्यादित बनायचं आहे आणि त्यासाठी bussiness हा एकच माध्यम आहे. आणि आज मी लायकीपेक्षा मोठी स्वप्न बघत आहे, पण तो एक दिवस नक्की येणार जेव्हा मी माझे स्वप्न हे पूर्ण करणार आणि bussiness हा त्यासाठी एक महत्त्वाचा पाया आहे.